नंदुरबार शहरातील DR हायस्कूलजवळ भरधाव वेगातील कार चालकाचे नियंत्रण सुटल्याने कार डिवायडरला धडकली. अपघातात कारचे मोठे नुकसान झाले असून कुठलीही जीवितहानी झाली नाही. सविस्तर वृत्त. नंदुरबार शहरातील गजबजलेल्या परिसरात DR हायस्कूलजवळ भरधाव वेगातील कार क्रमांक MH 18 CE 0551 वरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने कार डिवायडरला धडकली. अपघातात कारचे मोठे नुकसान झाले असून सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही. घटनास्थळी नागरिकांच्या मदतीने अपघातग्रस्त कार रस्त्याच्या बाजूला करण्यात आली. यावेळी अपघात पाहण्यासाठी बघ्यांची मोठी गर्दी जमा झाली होती.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.